नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे विजयादशमीच म्हणजे दसरा. तर तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता सकाळचे नऊ वाजले ते आणि आमचं आता सकाळचं आंघोळ्या वगैरे सगळं झालं ते आणि आता आम्ही तयारी करतोय गाड्या वगैरे पुजायची. तर Varad आणि त्याचे पप्पा काय करतायत चला दाखवते. Varad काय करतो? Varad वरदची थार साफ करतोय. वरदच्या इकडं सगळ्या गाड्या लावल्यात गॅलरीत, सायकल, गाडी, स्कूटर. इकडं हार आणलेले आहेत काही, पण काही बनवायचेत. दरवाजाला पण हार लावून झाला इकडं. तर अजून नाश्ता वगैरे सगळं बाकी आहे. आणि यांनी खाली जाऊन सगळं सामान आणलेलं आहे, काय काय लागतंय ते. पानं आणलेली आहेत. कशाला सकाळ सकाळ मस्त ऊन पडलंय आज, पण गुरुवार असल्यामुळे सकाळपासून घरात लाईट नाही, मोबाईल पण चार्जिंग नाही. धर
हम्म. बरं हे बघ, तुझ्या सायकलला बी पूर्ण आता मस्त छान झालं बघ.
पाणी नाही चांगलं वाटलं, सुकलेलं.
नाही बाळा,
ज्याचं त्याचं चाललंय. Varad वरदच्या गाड्या पुसतोय, Varad वरदचं काम करतो.
हे बघ.
इकडं पण लावल्यात.
अरे छान झालं बघ.
हम्म
हम्म, Varad धर, हे बघ तुझ्या सायकलला बांध हा.
सर ना उन्हात.
गेलं का ऊन? मी दरवाजा पुढं अशी छोटीशी रांगोळी काढली.
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा बारा. उघडून ठेवतो सगळं लॅपटॉप.
हम्म नाही लगेच नाही उघडायचे, त्याचं पूजा करायची मग उघडायचे.
उघडून ठेवू सगळं.
तर घर सगळं आवरून झालेलं आहे. इथं दरवाजा बाहेर मी छोटीशी रांगोळी काढली जी थोडी चुकली. इकडं वरच्या गाड्या मांडून झाल्या सगळ्या. अरे टीचरने काल काय सांगितलं तुम्हाला?
सोडून द्या सोन्यासारखं राहा.
हां मग तू म्हण सगळ्यांना
सोडून द्या सोन्यासारखं राहा.
<laughs> हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
लाईट नाही आली सकाळपासून, साडेनऊ वाजले, मोबाईल पण चार्जिंग नाही आहे जास्त.
सरस्वती
काय झालं?
मला ती सरस्वती एकची विसरलो, ती जमलीच नाही
Hello guys.
मी काढली बरोबर, पण माझी थोडीशी चुकली, तुमची तर जास्तच चुकली सरस्वती.
इकडे काढू का?
पहिल्याच पेजवर काढायला लागत होते.
See you here. Hello guys. Hello guys.
Hello guys. Saurabh जोशीचं शिकला ना?
Bye.
मग मोबाईलला चार्जिंग खूप कमी आहे बा. हां, पप्पाला
पप्पाचे
ठीक आहे ना?
थांब सरस्वती काढते. हां हां, हे इथं जोडायचं, हे नाही नाही हे इथं जोडायचं, त्याच्यानंतर हे इथं जोडायचं. हां, ते दोन नंबर लाईन, तीन नंबर लाईन. <laughs> आलं का?
चार नंबर.
हे
हां, तसं काढून हे जोडायचं खाली.
Varad इथं हळद कुंकू लावा.
कोणती हळद काही लाल
हळद हळद आधी हळदीचा एक टिपका द्यायचा असतो इथं.
हळद आणि कुंकू लावायचं आणि मग
टिप अरे असं बोट बुडवायचं नुसतं, असं टिपका द्यायचा असतो. आणि त्या काय करंगळी शेजारच्या बोटानी, त्या बोटानी.
आणि पापट्याचं पान ठेवायचं तिथं आणि फुलं ठेवायची.
आणि बुकला
अरे त्याने नाही बाळा, तिकडचा हात घे, हे बघ, ह्या बोटाने लावायचा असतो.
<laughs> कन्फ्यूज येतो बोटात.
<laughs> अरे हे असं कर, असं कर, असं हे बघ, असं
हा जा, तुला ज्या बोटाने जमल त्या बोटाने लाव. Varad, तुला ज्या बोटाने येतं ना त्या बोटाने लाव.
करंगळी शेजारचं. हा हे हे बोट, हा त्याने दे इथं एक टिपका, दे टिपका इथं. ठीक आहे, इथं बी लावा असं. आता
तर वरदने त्याचे बुकची पूजा करून घेतली आणि आता ना मी माझ्या इथं मशीनची पूजा करून घेते. तर ही माझी शिलाई मशीन आहे आणि हिच्यावरती ना मी कधी कधी काम करते. तर हिची सगळ्यात आधी पूजा करून घेतली. त्यानंतर जी कपडे धुवायची वॉशिंग मशीन आहे ना तिला पण पूजून घेतलं आणि घरातल्या ज्या काही वस्तू आहेत ना, ज्या मशीन्स वगैरे किंवा बाकी काही, त्या सगळ्यांचं पूजन करून घेतलं. त्यानंतर मी माझ्या गॅसच्या शेगडीचं पण पूजन केलं. त्यानंतर फ्रीजचं पण केलं आणि त्यानंतर दरवाजाचं जे आहे ना ते पण पूजा केली. स्वस्तिक काढून घेतला दरवाजावरती. बाकीच्या सगळ्या पूजा मी केल्या आणि ही जी आहे टी व्हीची लॅपटॉपची पूजा वरदच्या पप्पांनी केली, त्यांना करायला लावली मी. तर इथं आमचे लॅपटॉप आणि टी व्ही ना इथं ठेवले होते सगळं. आणि ना आज लाईट नव्हती गुरुवारमुळं, त्यामुळं सगळं काही टी व्ही वगैरे सगळंच बंद होतं. इथं त्यांनी सगळ्याची पूजा करून घेतली, सगळ्यांना फुलं ठेवली, त्यानंतर आपट्याची पानं वगैरे ठेवली.
गेली का पप्पा? आले का? कधी आले? आले.
सुट्टीचे कधी आले पप्पा?
चला गाड्या पूजायला काय जायचे पप्पा म्हणून. Varad चल तुझ्या गाड्या पूज, चल चल ते सायकल ते पूज, चल.
Varad घे तुझ्या गाड्या पुजून, चल चल तुझ्या गाड्यांना हार घाल सायकलला. वरदच्या गाड्यांची पूजा चालू आहे आता.
ठेव ताट दे माझ्याकडे, लाव.
ताट दे पप्पाच्या हातात आणि मग लावतो.
बाळा थांब, आणि सायकलचा हँडल पकडतो सरळ, पकड सरळ हँडल.
बसून.
हा बस बस, त्यात काय त्याच्यावर आज
वर ते गाडीला आणलाय, Varad गाडीला आणलाय, हर गाडीला काढ.
Four, seven, nine, ten.
चिकू किती आहे, चिकू किती सुंदर दिसतोय ना. तुझी गाडी लाव ना. वरदच्या गाड्यांची पूजा झाली, आता आम्ही आमच्या गाड्यांची पूजा करणार आहे.
या इकडे ह्या गाड्या वर चल ये Varad.
आता ह्या गाड्या
तर ही दोन तीन फुलं ठेव पटापटा हात खाली ठेव, ह्या मोठ्या गाडीत ठेव, मोठ्या गाड्या ठेव, थारला आणि एक ट्रकला ठेव.
थारला ठेव, थारला.
धर ट्रकच्या टपावर ठेव, धर
छोटा गाड्या छोटे
धर एक ट्रॅक्टरच्या तिथं ठेव, झालं चल. ओके
तर घरातली सगळी पूजा वगैरे केली आणि आता आम्ही खाली पार्किंगमध्ये आलोय गाड्यांची पूजा करण्यासाठी. आणि ह्या वर्षी आम्ही एका गाडीची नाही तर दोन गाड्यांची पूजा करणार आहे, कारण चार पाच दिवसापूर्वीच मला स्कूटी आणलेली आहे. तर नवीन नाही घेतली आम्ही, सेकंड हँडच घेतली, पण ती वस्तू आपल्याकडे आली म्हणजे ती आपल्यासाठी नवीनच आहे, आपण पहिल्यांदाच घेतली त्यामुळं. तर वरदला स्कूलला सोडवायला ना खूप त्रास होत होता, त्यामुळं ना स्कूटी घेतली, सेकंड हँडच घेतली. पण खूप दिवसांपासून आम्ही ना ही स्कूटी पाहत होतो गेले एक वर्षापासून, आणि मला हीच स्कूटी पेप्टच घ्यायची होती सगळ्यात आधी. तर वरदचे बाप्पा नवी घेत होते, पण मी नाही घेऊन दिली नवी. म्हटलं मला हीच गाडी पाहिजे सगळ्यात आधी. सेकंड हँड असली तरी माझ्यासाठी ही ना नवीनच आहे, कारण ही माझ्याकडं पहिल्यांदा आली आहे. तर आता ही गाडीची पूजा इथं मी करायला घेतली, तर वरदला पण गाड्यांची पूजा करायची म्हटलं मीच करतो, मग ना त्याला पण करायला दिलं, त्याच्या हातात ताट दिलं आणि मी पण हे करून घेतली. तर ही गाडी आहे माझी आणि ह्या वर्षी ह्या दोन लक्ष्मींची आम्ही पूजा करतोय दसऱ्याला. तर ना दरवर्षी आम्ही दसरा हा गावाला साजरा करतो, कारण आमच्या गावामध्ये देवीचं मंदिर आहे आणि देवीचा सप्ताह बसलेला असतो, त्यामुळं पण काही कारणामुळे ह्या वर्षी आम्ही काही दसऱ्याला गावाला गेलो नाही, त्यामुळे इथंच पूजा केली आम्ही दसऱ्याची सगळी काही.
रेस लावला लागेल बास बाळा तिला लाव चल.
आणि मागच्या वर् मागच्या वर्षी आम्ही दसऱ्याला गेलो होतो, तर फक्त दोनच दसरा आमचा इथं सेलिब्रेट झाला आहे. म्हणजे Varad लहान असताना कोरोना होता त्या वर्षी आम्ही नव्हतो गेलो दसऱ्याला, आणि ह्या वर्षी नाही गेलो, नाहीतर दरवर्षी दसऱ्याला आम्ही गावालाच असतो. बरेचसे सण आमचे गावालाच होतात, पण काही कारणामुळं नाही जात आलं. तर आता ना इथं ना सगळ्या गाड्यांना, दोन्ही गाड्यांना हार वगैरे घालून घेतलं.
मागच्या जागा.
आणि आजच्या दिवशी ह्या पानांना खूपच महत्त्व असतं आपट्याच्या, म्हणजे सोनं सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा असं म्हणतात दसऱ्याच्या दिवशी. तर हीच ती सोन्याची पानं जी ना आजच्या दिवशी खूप महत्त्वाची मानली जातात. पूजा वगैरे करून झाले, हार घालून झाले आणि आता नारळ फोडायचा होता, पण वरदची गंमत पहा.
गुबारी प्यायला मी अगरबत्ती बी लाव.
गाडी गाडी
<laughs> खुश का आता? वरदला नारळाचं पाण्यास पाहिजे होतं.
तर ना वरदला हे नारळातलं पाणी प्यायला खूप आवडतं. मग तुम्ही गाड्यांना नारळ फोडा नाही तर देवाला नारळ फोडा, पण त्यातलं पाणी मात्र ना मलाच प्यायला द्या असं असतं वरदचं. तर त्याला ते नारळातलं पाणी प्यायला दिलं आणि इकडं ना नारळ पण उभा फुटला होता. आता हे चांगलं असतं की काय, उभा नारळ फुटलेलं ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर उभा नारळ फुटला की म्हणतात चांगलं असतं. तर वरद नारळाचं पाणी इथं पिऊन मस्त खुश झालेला होता आणि इकडं गाड्यांची पण मस्त अशी पूजा झालेली होती. त्यानंतर ना तर इथं घरात पण ना देवीसमोर ना एक नारळ फोडला. तर ह्या नारळातलं पाणीसुद्धा वरदला पाहिजे होतं म्हणून वरद लगेच जाऊन ग्लास घेऊन आला आणि ह्या नारळातलं पाणी पण वरदने ना लगेच पिऊन फस्त केलं. एवढं त्याला ह्या नारळातलं पाणी आवडतं. तर नारळ पाणी पिऊन झाल्याच्या नंतर ना आम्ही ना बाहेर निघालो.
माझ्या गाडीवर बसले तुम्ही, माझ्या वरद माझ्या गाडीवर बसले तुम्ही.
तर आता आम्ही ना बाहेर चाललो होतो, तर कुठं चालले ते पुढे गेल्यावर समजेलच. तर गेल्या दोन वर्षापासून ना आम्ही ना दसऱ्याच्या दिवशी काहीतरी थोडंसं सोनं घेतो. दरवर्षी गावालाच घेतो कारण गावालाच असतो दसऱ्याला. ह्या वर्षी इकडं पुण्याला आहे म्हणून आम्ही चंदूकाका सराफमध्ये आलो आणि इथं आज दसऱ्यामुळं ना मस्त असं त्यांनी डेकोरेशन केलेलं होतं आणि त्यांच्या छान छान ऑफर पण चालू होत्या. तर आम्ही इथं आलो, थोडंसं सोनं घेतलं. आपण जी खरेदी करू त्यावरती ना इथं लकी ड्रॉ पण होता एक स्पेसिफिक अमाऊंटवरती. तर आमची तेवढीची खरेदी झाली होती म्हणून आम्हाला पण लकी ड्रॉ भेटला. मग आम्ही पण ना इथं लकी ड्रॉचा जो बॉक्स आहे ना त्यामध्ये ना इथं चिठ्ठ्या टाकल्या. माहीत नाही आता लकी ड्रॉ लागतो की नाही, लागला तर नक्की सांगेल. तर ना आम्ही खरेदी वगैरे केली आणि आता घरी निघालो. तर यांच्या फ्रेंडने आम्हाला त्यांच्या घरी बोलवलं आहे जेवणासाठी आणि कारण की आता सध्या मी सण करत नाही आहे कोणताच. इथं देवासाठी फक्त शिरा करून देवाला इथं प्र नैवेद्य दाखवला आणि आम्हाला आता तिकडं जायचं होतं यांच्या फ्रेंडच्या घरी. पण चिकू आमच्या पाठीमागं लागला होता, तो काही उतरायलाच तयार नव्हता म्हणून त्याला ना.
आमच्यासोबत येतो ना? हा येतो ना आमच्यासोबत?